नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी सरासरी या प्रकरणावरील व्हिडिओ क्रमांक तिसरा. हो मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरासरी या अंकगणितच्या प्रकरणावरील महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे, जे काही प्रश्नांचा सराव आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी Grisha Careers या युट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला पुणे एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न अत्यंत सोपा आहे, नीट समजून घेण्यास घ्यावं लागेल. ठीक आहे, प्रश्न बघा काय म्हणतो, निखिल, अनिल व सुनील यांच्या पाच वर्षापूर्वी, ठीक आहे, आज नाही तर पाच वर्षापूर्वी वयांची सरासरी होती वीस. ठीक आहे, आता निखिल, सुनील आणि अनिल, निखिल, अनिल आणि सुनील किती व्यक्ती आहे? तीन व्यक्ती आहे. या तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी किती आहे? साठ. कधी? पाच वर्षापूर्वी. पाच वर्ष पूर्वी पाच वर्षापूर्वी या तिघांच्या वयांची सरासरी साठ म्हणजेच किती होतात? साठ दिली आहे का वीस दिली आहे? या तिघांच्या वयांची सरासरी दिली आहे वीस, मग वीस त्रिक किती? साठ. येत्या का लक्षात? बघ, तीन व्यक्ती आहे, त्या तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी दिली आहे वीस. कधी? पाच वर्षापूर्वीची, म्हणजे वीस त्रिक किती होतात? साठ. तर पाच वर्षानंतर, पाच वर्षानंतर त्यांच्या वयांची सरासरी किती होईल असा तुला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आता बघ, व्यक्ती किती आहे? तीन व्यक्ती आहे. ठीक आहे, किती आहे? पाच वर्षापूर्वी आणि पाच वर्षानंतर, म्हणजे यांचा गॅप कितीचा आहे रे? दहा वर्षाचा गॅप आहे. किती वर्षाचा गॅप आहे इथे? या दोघांमध्ये दहा वर्षाचा फरक आहे. फरक किती आहे? दहा वर्षाचा. आणि व्यक्ती किती आहे? तीन, म्हणजेच किती झाले ते? तीस वर्ष. किती झाले? तीस. म्हणजे आता साठ आहे, साठ मध्ये हे तीस मिळवायचे आहे, म्हणजे किती झाले? नव्वद. आणि नव्वद भागेला व्यक्ती किती? तीन, म्हणजेच सरासरी किती होतील? तीस वर्ष. बघ, अत्यंत सोपा प्रश्न आहे. काय म्हटलं आहे की सुरुवातीला पाच वर्षापूर्वीची सरासरी दिली किती आहे? वीस दिली आहे, म्हणजे पाच वर्षापूर्वी किती होईल? वीस त्रिक साठ होतील. पाच वर्षानंतर म्हणजेच काय? दहा वर्षाची गॅप, प्रत्येकाची दहा वर्षाची गॅप, तर तिघां मिळून किती गॅप झाली ती? तीस वर्ष. मग ही पाच वर्षाची, पाच वर्षापूर्वीची सरासरी, त्याच्यामध्ये तुला आजची सरासरी काढ, आज नाही पाच वर्षानंतरची सरासरी काढायची आहे, म्हणजे या साठ मध्ये ही तीस मिळवल्यास किती मिळतात? नव्वद. ठीक आहे, मग नव्वद भागीला तीन, कारण की व्यक्ती किती आहे? तीन आहे, म्हणजेच किती मिळेल तुला? तीस वर्ष मिळेल, म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला.
पर्याय क्रमांक पहिला. अत्यंत सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न पुणे एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला होता. हा होता मित्र आपला प्रश्न क्रमांक पहिला. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दुसरा पुणे एस आर पी एफ दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेला, एक ते पन्नास या संख्यांच्या सरासरी आणि एक ते तीस संख्यांची सरासरी यातील फरक किती? ठीक आहे, एक ते पन्नास, एक ते पन्नास यांची यांच्या संख्येतील सरासरी काढण्यासाठी तुला पहिली संख्या भागीला शेवटची संख्या, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन करावं लागेल. पहिली संख्या किती? एक. शेवटची संख्या किती? पन्नास भागिले किती? दोन, म्हणजे किती? एक्कावन्न भागिले दोन म्हणजे किती? पंचवीस पॉईंट पाच. ठीक आहे, पंचवीस पॉईंट पाच. एक ते पन्नास या संख्येची सरासरी किती? पंचवीस पॉईंट पाच. त्याच्यानंतर एक ते तीस, एक ते तीस यांची सरासरी काढण्यासाठी परत पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन म्हणजेच एकतीस भागिले दोन, एकतीस भागिले दोन म्हणजेच पंधरा पॉईंट पाच. ही झाली सरासरी कोणाची? एक ते तीस या संख्यांच्या दरम्यानची. पण तुला फरक काढायचा आहे, म्हणजेच या दोघांचा करायचा आहे फरक. मग कितीचा फरक येतो रे मित्रा? फरक येतो दहाचा. पंचवीस पॉईंट पाच मधून पंधरा पॉईंट पाच केल्यास फरक किती येतो? दहाचा येतो. आणि फरक दहाचा म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. ठीक आहे, तर हा होता मित्रा आपला प्रश्न क्रमांक दुसरा. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तिसरा दौंड एस आर पी एफ दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेला. राम, श्याम आणि जॉन यांच्या वयांची सरासरी सोळा वर्ष आहे. राम, श्याम आणि जॉन यांच्या वयांची सरासरी दिली आहे तुला किती? यांच्या वयांची सरासरी दिली आहे किती? सोळा. म्हणजे व्यक्ती किती आहे? तीन भागीला तीन, तो इथे लिहायचा, म्हणजे किती होतात? सोळा त्रिक अठ्ठेचाळीस. ठीक आहे, राम, श्याम आणि जॉन यांच्या वयांची सरासरी किती येते? सोळा आहे, म्हणजेच किती? अठ्ठेचाळीस लिहायचा आहे. त्यानंतर राम आणि श्याम यांच्या वयांची सरासरी चौदा आहे. राम आणि श्याम यांच्या वयांची किती आहे सरासरी? चौदा, म्हणजे व्यक्ती किती? दोन, भागीला दोन न लिहिता इथे लिहायचं, म्हणजे चौदा दोन्ही किती होतात? अठ्ठावीस. चौदा दोन्ही किती? अठ्ठावीस. तर तुला जॉनचे वय किती हे विचारलं आहे. जॉनचे वय काढण्यासाठी यांची करा वजाबाकी, यांचा घ्या फरक. तर फरक कितीचा येतो रे मित्रा? दोघांमध्ये फरक येतो अठ्ठेचाळीस वजा अठ्ठावीस म्हणजे कितीचा फरक येतो? वीस वर्षाचा फरक येतो. म्हणजे जॉनचे वय वीस वर्ष, पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, पहिले सुरुवातीला तुम्हाला तिघांची सरासरी दिली आहे, दोघांची सरासरी दिली आहे. तिघांच्या सरासरीमधून दोघांची सरासरी वजा केल्यास तुला ऑटोमॅटिक तिसऱ्याचं वय मिळेल, ते येते वीस वर्ष. जॉनचं वय वीस वर्ष, पर्याय क्रमांक तिसरा. तर अशा प्रकारे मित्रा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न बघूया.
प्रश्न क्रमांक चौथा बघा, तीन संख्यांची सरासरी अठ्ठेचाळीस आहे. तीन संख्या दिलेल्या आहे तुला, तीन संख्यांची सरासरी अठ्ठेचाळीस आहे. दुसरी संख्या पहिली संख्येपेक्षा आठ ने मोठी आहे. दुसरी संख्या पहिल्या संख्येपेक्षा आठ ने मोठी आहे व तिसरी संख्यापेक्षा चौदा ने लहान आहे. ठीक आहे, चौदा ने लहान आहे. इथे लहान तुला मोठी आहे असं गृहीत धरायचं आहे. ठीक आहे, मोठी संख्या कशी आहे? चौदा ने मोठी आहे. तर तिसरी संख्या कोणती? बघ, अतिशय सोपा प्रश्न आहे. पहिली संख्याला आपण गृहीत धरूया एक्स, दुसरी संख्या दुसरी संख्या आठ ने मोठी आहे पहिल्यापेक्षा म्हणजे एक्स अधिक आठ, आणि तिसरी संख्या कशी मोठी आहे? चौदा ने मोठी आहे म्हणजेच एक्स अधिक आठ अधिक चौदा म्हणजे किती? एक्स अधिक बावीस. तर ही झाली पहिली संख्या, ती झाली दुसरी आणि ही झाली तिसरी. आता या तिघांची सरासरी दिली आहे तुला किती? अठ्ठेचाळीस. बेरीज कर, पहिली संख्या, दुसरी संख्या आणि तिसरी संख्या. टोटल संख्या किती? तीन भागिले किती दिला आहे? सरासरी अठ्ठेचाळीस दिला आहे. ठीक आहे, मग एक्स अधिक एक्स अधिक एक्स किती होतात? तीन एक्स आणि अधिक बावीस, किंवा आपण डायरेक्ट डायरेक्ट लिहूया आता. अठ्ठेचाळीस त्रिक किती होतात रे मित्रा? अठ्ठेचाळीस त्रिक जर तुला करायचं असेल तर अठ्ठेचाळीस त्रिक आठ त्रिक चोवीसशे चार, हातचे आले दोन, चार त्रिक बारा दोन चौदा. ठीक आहे, आणि ह्या अधिक बावीस इकडे लिहिल्यास वजा बावीस म्हणजे तीन एक्स बरोबर एकशे बेचाळीस, एक्स बरोबर एकशे बेचाळीस भागेला तीन, एक्स बरोबर एकशे, इथे बावीस बघा, बावीस मधून एकशे चौवेचाळीस मधून बावीस गेल्यास आपल्याला मिळतात एकशे चौदा. ठीक आहे, एकशे चौदा, एकशे चौदा भागेला तीन केल्यास किती मिळतात? अडतीस. एक्स ची किंमत येते अडतीस. एक्स ची किंमत किती? अडतीस. पण तिसरी मोठी संख्या कोणती हे विचारलं आहे. तिसऱ्या संख्येला आपण काय गृहीत धरलं होतं? एक्स अधिक बावीस. मग एक्स ची किंमत किती? अडतीस अधिक बावीस कर म्हणजे किती येतात? साठ. किती येतात? साठ. आणि साठ म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न, दौंड एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला आहे. तिघांची बेरीज भागेला तीन बरोबर किती? सरासरी अठ्ठेचाळीस दिली आहे. याला तुला व्यवस्थित सॉल्व्ह करायचं आहे, उत्तर काढायचं आहे साठ, पर्याय क्रमांक दुसरा. हा होता रे मित्र आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा, गोंदिया पोलीस दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न. एका वर्गातील चाळीस विद्यार्थ्यांचे सरासरी वय पंधरा वर्ष आहे. ठीक आहे, विद्यार्थी किती आहे? चाळीस आणि सरासरी किती आहे? पंधरा, म्हणजेच किती होतात? साठ. ठीक आहे, पंधरा चौक साठ, साठ वर एक शून्य म्हणजे किती? सहाशे. त्यानंतर दहा नवीन विद्यार्थी प्रवेश केले. पहिले चाळीस होते, मग दहा नवीन आले म्हणजे आता किती झाले? पन्नास. ठीक आहे, पहिले चाळीस होते, दहा नवीन आले म्हणजे आता झाले किती टोटल? पन्नास झाले. दहा नवीन विद्यार्थी प्रवेश घेतल्यानंतर सरासरी वयात झिरो पॉईंट दोन वर्षांनी काय होते? वाढ होते. म्हणजे जे काही सरासरी आहे त्यामध्ये किती न वाढ झाली? झिरो पॉईंट दोन न, म्हणजेच पंधरा मध्ये झिरो पॉईंट दोन न वाढ झाली म्हणजे किती? पंधरा पॉईंट दोन. ठीक आहे, जी काही सरासरी आहे त्या सरासरीमध्ये झिरो पॉईंट दोन न वाढ झाली आहे म्हणजे किती आता सरासरी पंधरा पॉईंट दोन आहे. तर पंधरा पॉईंट दोन म्हणजे किती बघ, अं, पाच दोन्ही दहाशे शून्य, एकशे बावन्न गुणिला पाच कर किती येतात? एकशे बावन्न गुणिला पाच, पाच दोन्ही दहाशे शून्य, हात चालला एक, पाच पाच पंचवीस आणि एक सव्वीसशे सहा, हात चार दोन, पाच एक पाच दोन सात, म्हणजे किती येईल हे? शहात्तर, म्हणजे सातशे साठ. किती येते यांचा गुणाकार? सातशे साठ. तर तुला नवीन विद्यार्थ्याची सरासरी वय किती हे काढायचं आहे. सरळ सरळ काय कर, यांची कर वजाबाकी. कितीचा फरक आहे रे मित्रा? सहाशे मधून सातशे साठ म्हणजे कितीचा फरक आहे? एकशे साठचा फरक आहे. ठीक आहे, एकशे साठचा फरक आहे. मग एकशे साठचा फरक असल्यावर तुला नवीन विद्यार्थ्याची सरासरी वय काढण्यासाठी एकशे साठ, नवीन विद्यार्थी किती आले आहे? दहा. नवीन विद्यार्थी बघ, पहिले सुरुवातीला होते चाळीस, नवीन विद्यार्थी आले किती? दहा वाढले आहे. म्हणजे एकशे साठ भागेला नवीन विद्यार्थ्याची तुला सरासरी काढायची आहे, म्हणजे एकशे साठ भागेला नवीन विद्यार्थी किती आहे? दहा. म्हणजे शून्य शून्य कॅन्सल, किती राहतात? सोळा. म्हणजे नवीन विद्यार्थी जे काही प्रवेश करतील त्यांची सरासरी तुला मिळत आहे सोळा. पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा, अत्यंत सोपा प्रश्न होता. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न सहावा, गडचिरोली एस आर पी एफ दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न काय म्हणतो बघ, चारच्या फरकाने वाढत जाणाऱ्या सहा क्रमवार समसंख्यांची सरासरी चोपन्न आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? प्रत्येक संख्या चार न वाढत आहे. प्रत्येक संख्या किती वा-, किती न वाढत आहे? चार न. अशा किती संख्या आहेत? सहा. बघ, पहिली संख्या आपण गृहीत धरू एक्स, दुसरी संख्या चार न वाढली, तिसरी संख्या परत चार न वाढली म्हणजे आठ झाले, चौथी संख्या परत चार न वाढली म्हणजे बारा झाले, पाचवी संख्या परत चार न वाढली म्हणजे सोळा झाले, सहावी संख्या परत चार न वाढली म्हणजे किती झाले? वीस झाले. म्हणजे किती संख्या झाल्या या टोटल? एक दोन तीन चार पाच सहा. टोटल संख्या किती झाल्या या? सहा झाल्या. ठीक आहे, मग यांची कर बेरीज, यांची किती केली आपण बेरीज, आणि यांची सरासरी दिली आहे तुला, सरासरी दिली आहे बरोबर किती? चोपन्न. आता बघ, एक्स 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 म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा, सहा एक्स अधिक चार आणि आठ बारा, बारा आणि बारा चोवीस, चोवीस आणि सोळा, चोवीस आणि सोळा किती होतात? चोवीस आणि सोळा होतात चाळीस, चाळीस आणि वीस म्हणजे किती? साठ. बरोबर सहा गुणिले चोपन्न कर, सहा गुणिले चोपन्न केल्यास किती येतात? तीनशे चोवीस.
मग सहा एक्स बरोबर तीनशे चोवीस मधून साठ गेल्यास, तीनशे चोवीस मधून साठ गेल्यास किती राहतात? दोनशे चौसष्ट. किती राहतात रे? हा इथे अधिक मध्ये आहे, तिकडे गेल्यावर वजाबाकी होईल, म्हणजे तीनशे चोवीस वजा साठ म्हणजे दोनशे चौसष्ट आणि दोनशे चौसष्ट भागीला सहा केल्यास एक्स ची किंमत तुला मिळेल, एक्स ची किंमत मिळेल चौवेचाळीस. एक्स ची किंमत किती मिळेल तुला? चौवेचाळीस मिळेल. पण तुला सर्वात मोठी संख्या काढायची आहे. मग सर्वात मोठी संख्या कोण येते? एक्स अधिक वीस. एक्स अधिक वीस, एक्स ची किंमत किती? चौवेचाळीस अधिक वीस म्हणजे किती होतात? चौसष्ट. किती येईल? चौसष्ट. आणि चौसष्ट म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, अशा प्रकारच्या या सहा क्रमवार संख्या, सहा क्रमवार समसंख्या ज्या चार न वाढत आहे, प्रत्येक संख्येमध्ये चार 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 काय होत आहे? ऍड होत आहे. म्हणजे अशा प्रकारे तुला सर्वात मोठी संख्या मिळेल चौसष्ट, पर्याय क्रमांक तिसरा. हा होता रे मित्र आपला प्रश्न क्रमांक सहावा. प्रश्न क्रमांक सातवा चंद्रपूर पोलीस दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेला, तीन अंकी, चार अंकी व पाच अंकी लहानात लहान संख्यांची सरासरी किती? तीन अंकी लहानात लहान संख्या शंभर, चार अंकी लहानात लहान संख्या एक हजार, पाच अंकी लहानात लहान संख्या दहा हजार यांची तुला काढायची आहे सरासरी, म्हणजेच भागेला किती? तीन. ठीक आहे, दहा हजार अधिक एक हजार म्हणजे अकरा हजार, अकरा हजार अधिक शंभर म्हणजे किती? अकरा हजार शंभर भागिले तीन. आणि अकरा हजार शंभर भागिले तीन केल्यास सदतीसशे म्हणजे तीन हजार सातशे मिळतील. म्हणजे ही झाली तुझी तीन अंकी, चार अंकी आणि पाच अंकी संख्यांची लहानात लहान तीन अंकी, लहानात लहान चार अंकी, लहानात लहान पाच अंकी संख्यांची ही झाली सरासरी किती? तीन हजार सातशे. आणि तीन हजार सातशे म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न चंद्रपूर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला होता. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सरासरी या प्रकरणावरील अंकगणिताचे काही महत्त्वाचे प्रश्न बघितले. चला भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.